नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चोवीस तारखेला मोरगाव येथे भव्य दिव्यचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदींचे पैरे या मैदानात कोणते असणार आहेत ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, या मोरगाव मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला एकावन्न हजार आणि पुढील बक्षीस आपण स्क्रीनवर पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, या मैदानात क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांकाला अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला सहा हजार, तृतीय क्रमांकाला पाच हजार आणि पुढील बक्षिसे स्क्रीनवर पाहू शकता. तर या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे एस टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर आणि या मैदानाचे ठिकाण मौजे जोगवडी, मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर आपण पाहूया की या मैदानात कोणकोणते नामांकित नंदी पळणार आहेत आणि त्यांचे पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहणार आहे की विठ्ठलाचा तेजा आपल्याला कोणत्या नंदीबरोबर पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला सिरसोडचे रायफल आणि तेजा किंवा विठ्ठलाचा दिवाने आपल्याला रायफल बळ पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर. तर मित्रांनो, आपल्या बकासूरची कालच्या आदत हिंदकेसरी मैदानात सेमीला हार झाली. तर आता आपला बकासूर पुढच्या या मोरगाव मैदानात शंभर टक्के आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात कमबॅक करताना दिसणार आहे आणि आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात असणार आहे कॉर्नर एक चिक्याबरोबर. त्याच्यानंतर सोन्या बावीस अकराचा पायरा मित्रांनो या मैदानात असणार आहे फौजीबरोबर. त्याच्यानंतर कळंबीचा शंभू आणि आपल्याला साई संतोष तोडकर यांच्या साईबरोबर आपल्याला कळंबीचा शंभू या मैदानात पळताना दिसेल. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान लखन देखील मित्रांनो टॉपच्या पायऱ्यात पळणार आहे या मैदानात आणि तो पायरा आहे शाकीरभाई यांचा चिमण्याबरोबर. त्याच्यानंतर अर्जुन आणि राजा हा मित्रांनो घरचा साज आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, मला माहिती मिळाली आहे की आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर आणि घोटकरांचा छोटा सर्जा हा या मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बघूया की मथुर नक्की या मैदानात कोणत्या नंदीबरोबर पळेल. त्याच्यानंतर वाटेगावचा बादल मित्रांनो आपल्याला हरण्या सातशे बावीस बरोबर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बैजा आणि आपल्याला मित्रांनो शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर रायफल एक एक्क्याऐंशी आणि चटणी भाकरीचा राजा म्हणजे मित्रांनो घरणिकीचा राजा आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्षा आणि स्वरा विजय मदने यांचा मथुर आपल्याला पळताना दिसेल.
त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूरच्या दावणीचा मित्रांनो म्हणजे मोहिल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात आता पळत आहे तो म्हणजे नाशिकचा विराट. मित्रांनो, नाशिकचा विराट आपल्याला या मैदानात गाणंदकरांच्या बाब्याबरोबर पळताना दिसेल. आणि त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाड लाडका कॉकटेल आणि तिथलाच मित्रांनो तांडव आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा आणि गाणाचा दुर्गा आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर मानघरचं वादळ आणि भिवगाव एक्सप्रेस वजीर आपल्याला या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी आपण या मोरगाव मैदानासाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.